त्यांना साष्टांग दंडवत करून या ठिकाणी मी माझा प्रास्ताविक मांडतो. खरं तर वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ हा शब्द वारकरी संप्रदायामध्ये आधुनिक शब्द म्हटला गेलेला आहे. आतापर्यंत वारकरी संप्रदायामध्ये गुरुकुल असेल, वारकरी शिक्षण संस्था असतील आदी उपक्रम राबवून वारकरी शिक्षण प्रणाली, वारकरी शिक्षण पद्धती सुरू झाल्या. पण मुंबईसारख्या आधुनिक शहराच्या लगत असलेल्या आपण, महाराष्ट्रासारख्या वैभव संपन्न असलेल्या राष्ट्रामध्ये राहणारे आपण, इथे शिक्षणाची विविधता आणि शिक्षणाचं वैभव असल्या कारणास्तव विकासाकडे अगदी झुकता कौल आहे. आणि या दृष्टिकोनातून वारकरी जीवन प्रणाली, वारकरी संत प्रणाली आताच्या आधुनिक पिढीला कशी रुचेल, कशी पचेल हा हेतू ठेवून वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाची संकल्पना गेली 10 वर्ष माझ्या मनामध्ये होती. या तालुक्यातून आळंदी, पंढरपूर, टाकीपठार.